रेल्वे आरक्षण केंद्र आज रात्रीपासून बंद करण्यात येणार आहेत. जपानमधील नेकेड फेस्टिवल नेमकं असतं तरी काय? फसवणुकीच्या आरोपात सरकारनं झोमॅटोला नोटीस बजावली आहे. भारतातल्या कोणत्याही शहराची हवा स्वच्छ नसल्याचं अहवालातनं समोर आलंय. दादर स्थानकातल्या 80 वर्ष जुन्या हनुमान मंदिराला रेल्वेनं नोटीस पाठवलीय. कार्लसन बरोबर अजिंक्यपदाच्या लढतीची गुकेशची इच्छा अपूर्णच राहणार आहे. साई पल्लवीनं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 14 डिसेंबर, वार शनिवार. लांब पल्ल्याच्या मेल एक्सप्रेस गाड्यांसाठी तिकीट बुकिंग करण्यासाठीची वापरण्यात येणारी पॅसेंजर रिझर्वेशन सिस्टम शनिवार रात्री 11:45 ते रविवारी 15 डिसेंबरच्या पहाटे 4:45 बंद राहणार आहे. PNR क्रमांकांच्या कॉम्प्रेशन प्रक्रियेच्या कामासाठी ही सेवा काही काळासाठी ठप्प ठेवण्यात येणार आहे, असं मध्य रेल्वे प्रशासनानं जाहीर केलंय. या कालावधीमध्ये कोचिंग रिफंड, IVRS, चालू आरक्षण, chart display, touch screen, refund counter तसंच कोचिंग रिफंड टर्मिनल यांसारख्या सुविधा उपलब्ध होणार नाहीयेत. सध्याच्या परतावा नियमांनुसार प्रवाशांना तिकीट डिपॉझिट रिसीट जारी करण्यात येईल. या काळात मुंबई PRS अंतर्गत येणाऱ्या गाड्यांसाठी इंटरनेट बुकिंग सुविधाही बंद राहणार आहे. प्रवाशांनी हा बदल लक्षात घेऊन आपली तिकीटं वेळेआधी बुक करावीत असं आवाहन प्रशासनानं केलंय. या प्रक्रियेमुळे प्रवाशांच्या सुविधांवर परिणाम होणार असला तरीही सिस्टमच्या गतिमानतेसाठी हे काम आवश्यक असल्याचं रेल्वेनं स्पष्ट केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात जपानमधल्या एका अनोख्या फेस्टिवलची. जपानमध्ये मात्सुरी किंवा सण वर्षभर साजरे केले जातात. या दरम्यान अशा 3 घटना घडतात ज्यामध्ये लपवण्यासारखं काहीही नसतं. या कार्यक्रमांना सामान्यतः नेकेड फेस्टिवल म्हणून ओळखलं जातं, कारण सहभागी पुरुष फारच कमी कपडे घालतात. इवातेच्या कोकुसेकीजीमधल्या सोमिन साई, ओकायामाचा सैदाईजी इयो आणि फुकुशिमाचा हयामा गोमोरी हे 3 जपानचे नेकेड फेस्टिवल म्हणून लोकप्रिय आहेत. या सणांमध्ये प्रामुख्यानं पुरुष सहभागी होतात, ज्यांच्या अंगावर फक्त पांढरा कंगोरा असतो, ज्याला फंडोशी असं म्हणतात. हडका मात्सुरी म्हणजेच नेकेड फेस्टिवलचा उद्देश मागील वर्षात साचलेली अशुद्धता शुद्ध करणं आणि येत्या वर्षात शांततेची आशा व्यक्त करणं असा आहे. साधारणपणे हे सण वर्षाच्या शेवटी आणि नवीन वर्षाच्या थंड काळात आयोजित केले जातात. या उत्सवातले पुरुष सहभागी पवित्रतेसाठी थंड पाण्यानं आंघोळ करतात. जपानमधल्या या कार्यक्रमांना उपस्थित राहण्याची परंपरा शिंटो देवतांना किंवा बौद्ध देवतांना प्रार्थना करण्याच्या प्राचीन प्रथेपासून उद्भवली आहे.
नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनचा शेवट म्हणून आयोजित करण्यात आलेला शुशो ए म्हणून ओळखला जाणारा हाडाका मात्सुरी हा आणखी तीव्र आहे. शुशो ई हा लोकांच्या आनंदासाठी आणि चांगल्या भविष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी आयोजित केला जातो. सोमिन शोराई रोग आणि आपत्तीपासनं संरक्षण करण्यासाठी ओळखलं जातो. हे संपूर्ण जपानमध्ये आयोजित केलेल्या लोकविश्वासाचं केंद्र बनलेलं आहे, ज्यामध्ये लोक कागदाच्या तुकड्यावर सोमिन शोराईंचे वंशज असा शब्द लिहितात आणि ते आपल्या घराच्या समोरच्या दारावर शांततापूर्ण अघटित काळासाठी प्रार्थना म्हणून प्रदर्शित करतात. संपूर्ण तोहोकू प्रदेशात आणि इवाते प्रांतात हा सण साजरा करण्यात येतो. 1000 वर्षांहून अधिक काळ कुको सेकिजी इथल्या सोमिनसाई इथं उपस्थित असलेले लोक या उत्सवात भाग घेत आहेत. 2023 मध्ये हा महोत्सव 28 डिसेंबर ते 31 डिसेंबर या दरम्यान आयोजित करण्यात आला होता आणि यावर्षी तो 20 ते 22 डिसेंबर असा निश्चित करण्यात आलेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे झोमॅटोच्या नोटीसबाबतची. ऑनलाईन फूड डिलिव्हरी प्लॅटफॉर्म झोमॅटोच्या अडचणी पुन्हा वाढलेल्या आहेत. झोमॅटोवर सरकारची 803 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा आरोप आहे. ऑनलाईन ऑर्डरवर खाद्यपदार्थ वितरित करणाऱ्या झोमॅटो या प्लॅटफॉर्मला जीएसटीनं 803.4 कोटी रुपयांची नोटीस पाठवली आहे. यामध्ये व्याज आणि दंडाचाही समावेश आहे. याबाबत झोमॅटोनं सांगितलंय की कंपनीला 12 डिसेंबर 2024 रोजीचा आदेश प्राप्त झालेला आहे. आम्हाला विश्वास आहे की आमच्याकडे एक मजबूत केस आहे, ज्याला आमच्या बाह्य कायदेशीर आणि कर सल्लागारांच्या मतांचं समर्थन आहे. कंपनी या आदेशाविरुद्ध योग्य प्राधिकरणासमोर अपील दाखल करेल. कंपन्यांना प्रत्येक सेवा आणि उत्पादनावर कर भरावा लागतो, ज्याला जीएसटी म्हणतात. काही वेळा काही कंपन्या हा जीएसटी वेळेवर भरत नाहीत आणि मग जीएसटी प्राधिकरण त्यावर दंड आणि व्याज दोन्ही लावतं. न भरल्यास दंड आकारला जातो आणि जीएसटीच्या रकमेवर व्याज आकारलं जातं. झोमॅटोबाबतही असंच घडलेलं आहे आणि एकूण 803 कोटी रुपयांची नोटीस त्यांना पाठवण्यात आलेली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात भारतातल्या शहरांच्या हवेच्या अहवालाची. भारतात जेव्हा जेव्हा प्रदूषणाची चर्चा होते तेव्हा तेव्हा ती चर्चा दिल्लीपुरतीच मर्यादित असते. पण लॅन्सेट प्लॅनेटरी हेल्थच्या नुकत्याच केलेल्या संशोधनात असं दिसून आलंय की केवळ दिल्लीच नाही तर भारतात असं कोणतंही शहर नाहीये ज्याची हवा श्वास घेण्यायोग्य आहे. या अभ्यासात असंही म्हणण्यात आलेलं आहे की भारतातल्या 81.9% लोकसंख्येला अशा भागात राहण्यास भाग पाडलं जात आहे जिथं हवेच्या गुणवत्तेची पातळी देशाच्या स्वतःच्या राष्ट्रीय वातावरणीय गुणवत्ता मानकांना देखील पूर्ण करत नाहीये.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात 80 वर्ष जुन्या हनुमान मंदिराला बजावलेल्या नोटीसची. दादर रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 12च्या पूर्वेकडल्या बाजूस 80 वर्ष जुनं हनुमान मंदिर आहे. या मंदिराला रेल्वे प्रशासनानं हटवण्याची नोटीस मंदिर प्रशासनाला दिली आहे. रेल्वेच्या सहाय्यक विभागीय अभियंता यांच्या कार्यालयाकडनं ही नोटीस 4 डिसेंबर 2024 रोजी जारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांकडनं तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. यावर आता मंदिर हटवण्यापूर्वी विचार विनिमय करायची मागणी करण्यात येते. मंदिर हटवण्यासाठी 7 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे. या कालावधीत मंदिर हटवण्यात आलं नाही तर रेल्वे प्रशासन स्वतः हे मंदिर हटवेल आणि त्याचा खर्च हा संबंधितांवर वसूल केला जाईल, असंही नोटीसमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं डी गुकेशच्या एका इच्छेची. नॉर्वेचा महान बुद्धिबळपटू मॅग्नस कार्लसन यानं 5 वेळा विश्व अजिंक्यपद लढतीत जेतेपदावर आपली मोहर उमटवली आहे. त्यानंतर मात्र त्यानं लढतीतून माघार घेतली आणि आता डिंग लिरेनल याला पराभूत केल्यानंतर भारताचा युवा विश्वविजेता डी गुकेश यानं मॅग्नस कार्लसन विरुद्ध खेळण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र स्वतः कार्लसननं आपण विश्व अजिंक्यपद लढतीत सहभागी होण्यास इच्छुक नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे नवा विश्वविजेता गुकेशची इच्छा अपूर्णच राहणार असल्याचं दिसून येत आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातनं साई पल्लवीच्या नाराजगीची. अभिनेत्री साई पल्लवी सध्या वादाच्या भोवऱ्यात अडकली आहे. रामायण चित्रपटातली सीतेची भूमिका साकारण्यासाठी तिनं मांसाहार सोडल्याच्या बातम्या पसरल्या होत्या. मात्र यावर तिनं तीव्र नाराजी व्यक्त करत निराधार बातम्या पसरवणाऱ्यांना चांगलं सुनावलंय. माझ्या वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्याबद्दल कोणताही खोटा प्रचार मी सहन करणार नाही, असं तिनं जाहीर केलंय. इतकंच नाही तर या प्रकरणी कायदेशीर कारवाईचा इशारा सुद्धा तिनं दिलाय. रामायण चित्रपटामध्ये सीतेच्या भूमिकेसाठी तिचं नाव चर्चेत असलं तरी मांसाहार सोडल्याचा दावा हा पूर्णतः खोटा असल्याचं तिनं स्पष्ट केलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूया. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.